आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
वेस्टेज फार्म मालक श्री मिधा शेठ व सचिन शशिकांत वंजारी सर, शशिकांत शामराव वंजारी यांच्या वतीने आयडियल कराटे फायटर म्हसवड या क्लबसाठी सर्व फायटर विद्यार्थ्यांना वंजारी सर यांच्याकडून ट्रॅकसूट देण्यात आले.
आज या ठिकाणी कराटे तायकांदो या निमित्तानं मी शशिकांत शामराव वंजारी आणि माझा मुलगा सचिन शशिकांत वंजारी आणि मुलाची मुलगी सई सच Sachin Vanjari हे आम्ही आणि माझी कन्या Kalyani Shashikant Vanjari आणि आमचे मानलेले चिरंजीव विठ्ठल साठे आणि सर्व उपस्थित तायकांदो यांना मार्गदर्शन करणारे सगळे शिक्षक आणि उपस्थित डावकरे सर.
यावेळी grand master Suresh Davkare sir, master Rakesh Sarate, Nitin Tawse, Rohit Davkare, Omkar Pise, Sachin Raut, Datta Tawse हे सर्वजण उपस्थित होते. आक्रोश न्यूज मराठीसाठी कार्यकारी संपादिका सौरेश्मा लोखंडे मॅडम.
आता सगळ्यांचे नाव मला काही माहीत नाहीत, पण डावकरे सरांचं आता नाव ऐकलं म्हणून उल्लेख केलेला आहे. आणि नितीन तावशे सर. या पाठीमागचा उद्देश असा आहे की हा तायकांदो आणि कराटे हा एक काळाची गरज बनलेली आहे. कारण ज्या वेळेला मुली उच्च शिक्षणासाठी बाहेर जातात त्यावेळेला त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी घेणारं कॉलेज किंवा कोणीही तिथं नसतंय, पालक नसतोय. त्यावेळेला त्यांना स्वतःचं संरक्षण करण्यासाठी हे एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि हे सगळ्यांना आलं पाहिजे. आणि माझी तरी अशी एक पालकांना विनंती आहे की या तायकांदो आणि कराटेसाठी प्रत्येक पालकांना आपल्या मुलींना या ठिकाणी पाठवावं आणि त्यांना प्रशिक्षण द्यावं, म्हणजे पुढच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कुठल्याही अडचणी त्या ठिकाणी येणार नाहीत. ही एक माझी पालकांना विनंती आहे. आणि त्यानंतर माझे चिरंजीव सचिन आणि त्यांचे पार्टनर समिधा शेठ यांनी एसटेक फार्मा कंपनी मुंबई या ठिकाणी आमची एक शाखा आहे, दुसरी शाखा अकोला या ठिकाणी आहे आणि तिसरी शाखा पुणे आणि चौथी शाखा आफ्रिकेमध्ये आहे. अशा आमच्या मेडिसिन कंपनीच्या चार शाखा आहेत. आता हा टर्न ओव्हर वगैरे काही म्हणजे त्यावरून लक्षात येतोच असेल, परंतु त्यानिमित्तानं आज मी ज्या वेळेला सर्व्हिसला लागलो रयतमध्ये, मी शिक्षक होतो, माझी पत्नी शिक्षक होते आणि ज्या वेळेला आम्ही रयतमध्ये सर्व्हिसला लागलो त्यावेळेला <clears throat> मला फक्त साडेतीनशे रुपये पगार होता. पण त्या साडेतीनशे रुपयेमधून मी त्या पालकांच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी त्या काळी एक्क्याऐंशी साली माझ्या मिळकतीमधून दहा टक्के खर्च मी एक्क्याऐंशी सालापासून सुरू केला. तर दोन हजार पंधरापर्यंत मला मिळणाऱ्या पगारातून मी दहा टक्के खर्च गरीब गोरगरीब विद्यार्थ्यांच्यावर करत होतो. आणि तेच तोच वारसा माझ्या मुलानं पुढं चालू ठेवलेला आहे. एक एक अभिमानाची गोष्ट आज आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. तेव्हा आज या ठिकाणी माझ्या या मुलानं या मुलांच्यासाठी टी शर्ट वगैरे दिलेले आहेत. हा एक फार मोठी बाब आज या ठिकाणी नमूद केलेली आहे. आणि मला अचानक दुपारी तावशे सरांनी सांगितलं तुम्ही पण या. हे जर मला अगोदर माहीत असतं तर मी तुमच्या सगळ्यांच्या सत्कारासाठी शाल आणि श्रीफळ घेऊन आलो असतो आणि तुमचा सुद्धा या ठिकाणी सत्कार उचित मी माझ्या स्वतः तुमचा सत्कार केला असता आणि तसा सत्कार झाला असता तर अजून आपला कार्यक्रम भरकच झाला असता. आणि हाच कार्यक्रम पुन्हा आयोजित करून आपण सर्वांचा तुमचा सत्कार करण्याची माझी इच्छा आहे. तुम्ही माझ्या घरी या, तुमचा सत्कार त्या ठिकाणी आपण घेऊया. आणि ही एक माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे. त्यानिमित्तानं आपल्या ओळखी होतील तर तुम्ही हा स्वीकार करून या पुढील कार्यक्रम सुरू करावा, एवढे बोलून मी थांबतो.
Karate taekwondo fighter martial art या क्लासला वंजारी सरांनी व त्यांच्या चिरंजीवांनी जे काही मोलाचं सहकार्य केलं, जे ट्रॅकसूट मोठ्या मनाने त्यांनी क्लाससाठी दिले, त्याबद्दल क्लासच्या वतीने त्यांचं करावं तेवढं स्वागत कमीच आहे. असंच सहकार्य त्यांचं क्लाससाठी राहावं व अजून पोरं वेगवेगळे येतील त्यांना पण असंच काहीतरी मदत करावी त्यांनी. काही पोरं गरीब असतात, काही पोरं फी देत नाहीत ह्यातली, तरी पण आम्ही क्लास चालू ठेवलेला आहे. तरी वेळोवेळी त्यांनी थोडीफार मदत केली तर क्लास व्यवस्थितरित्या चालू राहील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.